नमस्कार मंडळी, मी किरण होले, जनविकास न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सकाळची एक ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत. आज सकाळी स्थानिक गुन्हे शाखा अमरावती यांनी पाठलाग करत दर्यापूर मार्गावरील गोळेगाव या जवळ गावाजवळ एक बोलेरो पिकअप वाहन, त्यामध्ये तब्बल अकरा जनावरे हे अवैध जनावरांची तस्करी करत असताना हे वाहन जप्त केलेले आहे. वाहनाचा पाठलाग करत असताना सदर बोलेरो पिकअप या वाहनाचे टायर फुटल्यानंतर सदर वाहन हे रस्त्याच्या कडेला जाऊन पडले व त्यानंतर या वाहनामधील वाहन चालक हा घटनास्थळावरून फरार झाला. दर्यापूर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने हे धडक कारवाई केल्यानंतर आता अवैध जनावरांची तस्करी करणाऱ्यांचे धाबे चांगले दणाणले आहे.
अमरावती ते दर्यापूर मार्ग अकोला येथे गेल्या कित्येक दिवसापासून अवैध गोवंशाची तस्करी केली जात आहे. यावर पोलीस प्रशासनाच्या वतीने कारवाई सुद्धा करण्यात येते, परंतु कारवाई झाल्यानंतर अवैध गोवंशाची तस्करी ही थांबवण्याची नाव घेत नाही. आज बुधवार रोजी सकाळी सहा वाजताच्या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेने अवैध जनावरांची तस्करी करत असताना एक बोलेरो पिकअप चारचाकी वाहन हे पाठलाग करून दर्यापूर ते अकोला मार्गावरील गोळेगाव फाटाजवळ पकडले. यामध्ये तब्बल अकरा जनावरांची तस्करी करत असताना आढळून आले आहे. अमरावती स्थानिक गुन्हे शाखेला अवैध गोवंशाची तस्करी करत असताना गुप्त माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेने अमरावती येथून अवैध गोवंशाची तस्करी करत असताना वाहन क्रमांक एम एस सदोतीस टी एकोणवीस तीस या वाहनाचा पाठलाग करणे सुरू केले. तब्बल पन्नास किलोमीटर पाठलाग केल्यानंतर दर्यापूर जवळील अकोला मार्गावरील गोळेगाव फाटाजवळ जनावरांची तस्करी करणाऱ्या वाहनाने मागील टायर फुटल्याने सदर वाहने रस्त्याच्या कडेला जाऊन पडले. यात वाहन चालक हा घटनास्थळावरून फरार झाला. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा व दर्यापूर पोलिसांच्या उपस्थितीत वाहन जप्त करण्यात आले. पोलीस प्रशासन व गौरक्षक मित्र मंडळाच्या वतीने वाहनामधील जनावरांना बाहेर काढण्यात आले. मात्र या दरम्यान पशुवैद्यकीय अधिकारी या ठिकाणी तब्बल दोन तास लेट आल्याने दोन जनावरे हे मृत्युमुखी पडले आहे, तर नऊ जनावरांना पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या वतीने उपचार करण्यात आले. सदर वाहन दर्यापूर पोलिसांनी ताब्यात घेतले असून जिवंत जनावरांना दर्यापूर येथील गौरक्षक येथे सुखरूप सोपवण्यात येत असल्याची माहिती पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे. या घटनेतील वाहन चालक फरार झाला असून त्याचा शोध आता पोलीस प्रशासन फरार घेत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.